नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, उद्या बावीस जानेवारी म्हणजेच सोमवार बावीस जानेवारी या दिवशी, या शुभ दिवशी श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. बघा, उद्या सोमवारी बावीस जानेवारीला आपल्या श्रीराम प्रभूंची ही प्राणप्रतिष्ठा ही अयोध्येमध्ये मंदिरात केली जाणार आहे. या दिवशी आपण घरात काय काय करायचं, म्हणजे हा दिवस आपण कसा साजरा करायचा, आपल्याला या दिवशी पाच दिवे लावायचे आहे. कमीत कमी पाच दिवे तुम्ही लावू शकतात. ते कुठे कुठे लावायचे आहे, त्याचप्रमाणे आपण अजून काय करायचं आहे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. तब्बल पाचशे वर्षानंतर हा दिवस आणि हा योग आला आहे. बघा, पाचशे वर्षानंतर आपल्या प्रभू श्रीरामचंद्रांची यांच्या मूर्तीची स्थापना ही अयोध्येमध्ये होणार आहे. जशी आपण दिवाळी साजरी करतो त्याप्रमाणे आपल्याला बावीस जानेवारी हा दिवस साजरा करायचा आहे. बघा, आपण एकदा दिवाळी साजरी केलेली आहे, त्याचप्रमाणे उद्याचा दिवस देखील आपल्याला तसाच साजरा करायचा आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमचं घर, दार, उंबरठा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे. घराच्या बाहेर सडा रांगोळी तुम्हाला करायची आहे. आवर्जून हळदीचं लेपन तुम्ही उंबरठ्यावर करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला तोरण लावू शकतात. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर दोन पणत्या तुम्हाला लावायच्या आहे, दोन दिवे तुम्हाला लावायचे आहे. यानंतर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही छान देवपूजा करायची आहे. देवांना छान सजवायचं आहे, फुलं त्यांना फुलं अर्पण करायची आहे. याचप्रमाणे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लाइटिंग लावू शकतात. लाइटिंगनी तुमचं देवघर तुम्ही सजवू शकतात. त्यानंतर बघा, दुपारी जेव्हा अयोध्येमध्ये राम मंदिरात प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्यावेळेत आपण आपल्या घरामध्ये आपल्याकडे जर का रामांची मूर्ती असेल किंवा राम लक्ष्मण यांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर आपण त्यांची पूजा त्यावेळेत घरी करू शकतो. किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूला परिसरात जिथेही रामाचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही भजन कीर्तन याचं आयोजन करू शकतात, नियोजन करू शकतात. किंवा तुम्ही घरी उद्या दिवसभरात कधीही प्रभू श्री रामचंद्रांचं भजन कीर्तन याचं नियोजन करा, आयोजन करा. उद्याचा दिवस हा आपल्याला भक्तिमय करायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये गोडधोड पदार्थ हे खायला बनवायचे आहे. याचप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये बघा, आपल्या सर्वांना अयोध्येवरून क पवित्र कलशातून आपल्याला अक्षदा, पिवळ्या अक्षदा या आपल्या घरी आलेल्या आहेत. बघा, आपल्या घरापर्यंत अयोध्येहून ह्या अक्षदा आलेल्या आहे. या शुभ मंगल अक्षदा उद्या आपल्याला काय करायच्या तर बघा, तुम्ही त्या एका वाटीत तुमच्या देवघरात ठेवा. तुमच्याकडे जर का पॅम्पलेट श्रीरामांचा फोटो आलेला असेल तर तो फोटो तुम्ही तुमच्या देवघरात मांडू शकता. त्या फोटोची उद्या तुम्ही पूजा करायची आहे. ज्या वेळेस हा कार्यक्रम अयोध्येमध्ये चालणार आहे त्यावेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये श्रीरामांच्या फोटोपाशी, चरणापाशी ह्या अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहे. त्याचप्रमाणे उद्या टी व्हीवर, यूट्यूबवर तुम्हाला बघा, दूरदर्शनवर तुम्हाला लाईव्ह हे कार्यक्रम बघायला भेटणार आहे. तुम्ही ते कार्यक्रम बघा. तुमच्या घरात देखील त्या टायमाला तुम्ही पूजा करा. दिवसभर तुम्ही त्यांचं नामाचं भजन तुमच्या यूट्यूबला, मोबाईलला लावून ते ऐकू शकतात. त्यांची गाणे उद्या तुम्ही लावा, ती तुम्ही ऐकू शकतात. त्याचप्रमाणे उद्या तुम्हाला रामज्योत देखील लावायची आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये श्रीरामांच्या फोटोची पूजा करणार आहात त्यावेळेस तुम्हाला बघा एक स्वच्छ पाटावर स्वच्छ कपडा अंथरा, शक्यतो नवीन कपडा अंथरा, पिवळा असेल तर पिवळा घ्या, नसेल तर लाल कलरचा घ्या. यावर श्रीरामांची थोड्याशा अक्षता टाकून मूर्ती ठेवा, फोटो ठेवा, त्याला तुम्ही अष्टगंध, हळदी कुंकू अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला पिवळ्या मिठाई, पिवळी मिठाई तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांना अर्पण करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे, फळं तुम्हाला अर्पण करायचे आहे. तुम्ही घरात काही गोडधोड बनवणार असाल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. तुम्हाला एक दिवा प्रज्वलित घरात करायचा आहे. बघा तुम्ही आता जेही काही दिवे लावणार आहात ते तुम्ही घराच्या बाहेर जेही काही दिवे लावणार आहात ते तुम्ही मातीचे, आपण दिवाळीमध्ये ज्या पंत्या आणतो त्या मातीच्या पंत्या आणा, ते दिवे तुम्ही प्रज्वलित करा. जेव्हा तुम्ही घरात रामज्योत लावणार आहे यासाठी तुम्ही मोठ्या आकाराचा दिवा घ्या, पंती घ्या किंवा कुठल्याही धातूचा दिवा घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये दुहेरी वात घाला, त्यामध्ये तुम्ही तेलाचा वापर करू शकतात. तुम्हाला जे तेल हवं ते तेल तुम्ही वापरा, तूप टाकायचं तूप तुम्ही टाकू शकतात. हा दिवा तुम्हाला तुम्हाला घरात जिथे तुम्ही फोटोची मूर्तीची स्थापना केली त्याच्यासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. ह्या दिव्याखाली तुम्हाला अक्षताचं आसन द्यायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे, नमस्कार तुम्हाला करायचा आहे. हा दिवा तुम्ही उद्या दिवसभर लावून ठेवू शकतात किंवा मग तुम्ही सायंकाळी तुम्हाला टायमिंग मिळेल त्या टायमात तुम्ही हा दिवा घरात तुमच्या लावून ठेवायचा आहे. बघा शक्यतो दुसऱ्या दिवसापर्यंत हा प्रज्वलित राहील एवढं तेल आपल्याला ह्या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. त्यानंतर सायंकाळी सुद्धा आपल्याला बघा पाच दिवे हे प्रज्वलित करायचे आहे. आता हे जे पाच दिवे तुम्ही बनवणार आहात हे आपल्याला मातीचे दिवे घ्यायचे आहे. बघा कणकेचे दिवे लावायचे नाही तर मातीचे दिवे घ्यायचे आहे. यात तुम्ही कुठलंही तेल घाला, दुहेरी वात टाका. यातला सर्वात एक सर्वात पहिला दिवा आपल्याला किचनमध्ये ठेवायचा आहे. नंतर एक दिवा आपल्याला तुळशीपाशी ठेवायचा आहे. दोन दिवे आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचे आहे आणि पाचवा दिवा आपल्याला आपल्या गॅलरीत, अंगणात कुठे जिथे जागा असेल तिथे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर या पद्धतीने कमीत कमी पाच दिवे तुम्ही उद्या प्रज्वलित करायचे आहे. जास्तीत जास्त तुम्हाला जितके पाहिजे तितके दिवे तुम्ही प्रज्वलित करू शकतात. तुम्ही तुमचं पूर्ण अंगण दिव्यांनी भरवू शकतात, पण कमीत कमी पाच दिवे तरी आपल्याला उद्या हे प्रज्वलित करायचे आहे. तुम्ही किचनमध्ये एक दिवा लावा किंवा मग तुम्ही तुमच्या किचनमध्ये दक्षिण दिशेला त्याची ज्योत करून तुम्ही तुमच्या पितरांसाठी हा एक दिवा प्रज्वलित करू शकतात. तुम्ही घराच्या बाहेर रात्री लाइटिंग लावा, आकाशकंदील लावा, त्याचप्रमाणे ध्वजा लावा, पताके लावा. बघा, उद्याचा हा जो दिवस आहे ना, हा दिवस आपल्याला खूप छान पद्धतीने हा साजरा करायचा आहे. बघा, आपल्या आयुष्यातला हा पहिला दिवस असा असणार आहे की हा दिवस आपल्याला प्रभू श्री रामांसाठी, त्यांच्या स्थापनेसाठी खूप छान पद्धतीने साजरा करायचा आहे. जशी आपण घरी दिवाळी साजरी करतो त्या पद्धतीने हा दिवस सेम हा दिवस आपल्याला सेम साजरा करायचा आहे. उद्याच्या दिवशी आपल्या घरात गोडधोडाचा नैवेद्य आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला शक्य झाल्यास तुमच्या घराजवळ असलेला श्रीराम प्रभू श्रीरामांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. यानंतर बघा, आपल्याला जेव्हाही टायमिंग मिळेल त्यावेळेस आपण प्रभू श्री रामचंद्रांच्या रामलल्लांच्या दर्शनासाठी आपल्या सोयीनुसार आपण अयोध्येला जाऊ शकतो. आपण सहकुटुंब अयोध्येमध्ये जाऊन त्यांचं दर्शन हे घेऊ शकतो. उद्याच्या दिवशी तिथे खूप गर्दी असल्यामुळे शक्यतो उद्या आपण आपल्या घरामध्ये हा दिवस साजरा करायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्याला रामज्योत घरात प्रज्वलित करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला घरात श्रीराम प्रभू श्रीरामांच्या त्यांना आपल्याला ऑप्शन कसं करायचं, तर बघा यासाठी तुम्ही पाच दिवे घ्या, तुम्ही अकरा दिवे घेतले तरी चालेल. बघा, आपण दिवाळीमध्ये जे छोटे दिवे मिळतात ते दिवे घ्या, पाच दिवे घ्या. हे पाच दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे आणि ह्या पाच दिव्यांनी तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीला, फोटोला तुम्हाला ओवाळायचं आहे. याने तुम्हाला त्यांना ऑप्शन करायचं आहे. त्यानंतर हे पाच दिवे तुम्ही तिथेच ठेवा. थोड्या वेळाने यातले दोन दिवे घराच्या बाहेर, एक तुळशीला, बाकीचे तुम्हाला जिथे वाटेल तिथे तुम्ही अंगणात लावू शकता. तुम्ही तुमच्या टेरेसवर दिवे लावू शकतात, बाल्कनीत दिवे लावू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला उद्याची ही उद्याचा हा दिवस साजरा करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला देखील सबस्क्राईब करा. प्राण प्रतिष्ठेच्या दिवशी सूर्यास्तानंतर म्हणजेच उद्याच्या दिवशी सूर्यास्तानंतर संध्याकाळी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर दिव्यांच्या माळा लावून सजावट करावी. जगभरातील कोट्यवधी घरांमध्ये उद्या दीपोत्सव साजरा होणार आहे. याचप्रमाणे आपल्या प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरात घंटीचा, शंखाचा नाद करायचा आहे. यानंतर आरती करून आपल्याला प्रसाद सर्वांना वाटप करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण हा दिवस साजरा करू शकतो.